अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबरला आहे सोमवती अमावस्या. ती सोमवती अमावस्या असल्यामुळं श्रावणी सोमवारचा उपवास धरावा की नाही धरावा असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनात आलेला आहे आणि याचाच मी माहिती तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास हा आवर्जून केला जातो. त्याचप्रमाणे बघा, नुकतीच कृष्ण जन्माष्टमीला देखील श्रावण सोमवार होता. यावेळी देखील दुहेरी व्रत जे आहे ते झालेलं होतं. म्हणजेच काय तर श्रावणी सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी ही एकाच दिवशी आलेली होती. अगदी त्याचप्रमाणे श्रावणी सोमवार आणि अमावस्या देखील एकाच दिवशी असल्यामुळं असा काही संभ्रम निर्माण झालेला आहे की श्रावणी सोमवार हे उपवास करावा की नाही करावा. बघा, श्राव तर श्रावण सोमवार हा शेवटचा आहे, चौथा आहे की पाचवा हा शेवटचा आहे असं देखील काहींच्या मनात हा प्रश्न तयार झालेला आहे. परंतु पाचवा श्रावण सोमवार हा दोन सप्टेंबरला करायचा आहे, कारण दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजेच हिला पिठोरी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. अशातच अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तेच आपण पाहणार आहोत. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्येची तिथी ही दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष मानली जाते. त्यासाठी पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी ही तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत जे आहे म्हणजेच उपवास हा धरायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा हा दुर्मिळ योग अगदी एकाहत्तर वर्षानंतर जुळून आलेला आहे. दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ ही सातू असणार आहे हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर सोमवती अमावस्या आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजा हे देखील तितकंच महत्त्व आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी <clears throat> पूजेचा मुहूर्त आपण जाणून घेऊया.
ब्रह्ममुहूर्त हा दोन सप्टेंबर रोजी चार वाजून अडतीस मिनिटांपासून ते पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि पूजा मुहूर्त हा सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पिठोरी अमावस्येला बैलपोळा हा सण देखील साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिना जो आहे, भाद्रपद महिना महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन अगदी थाटामाटात होतं. या अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या ही आवर्जून केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी काही उपाय देखील केले जातात. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालून विधिवत वस्त्रांनी, दागिन्यांनी सजवलं जातं. त्याचबरोबर घरातील जी महिला आहे ती त्या बैलांची पूजा करते आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात त्या घरात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्यांची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात किंवा त्या घरातील व्यक्ती मार्केटमधून बैल खरेदी करून आणतात आणि त्यांची पूजा करून बैलांविषयीची आपली कृतज्ञता नक्कीच व्यक्त करत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.